सर, आज जग आपण पत्रकार दिन साजरा केला आणि पत्रकारांचे स्वागत केले आणि बाळशास्त्री जांभेकर दिनाचंही आपण अ, व्यवस्थित अ, मार्गदर्शन केले. काय सांगणार सर?
मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून पत्रकारितेमध्ये आहे. गावकरी आणि देशदूतच्या माध्यमातून मी पत्रकारितेला सुरुवात केली. तेव्हापासून अनेक संपादक गुरुवर्य म्हणून मला पत्रकारितेमध्ये लाभले. पत्रकारिता करत असताना समाजामध्ये असलेल्या काही उणीवा असतील, त्या समोर आणण्याचं काम समाज माध्यमाच्या माध्यमातून मी केलेलं आहे. मी स्वतः पत्रकारितेमध्ये असल्यानंतर मला जाणीव होती पत्रकार करीत असलेल्या कामाबद्दल. काम करत असताना त्यांना येणाऱ्या अडचणी, त्या अडचणींची जाण मला आहे आणि म्हणून या शाळेमध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रम घ्यावा असं मला वाटलं. त्या दृष्टीनं मी आजच तयारी केली आणि माझ्या सगळ्या पत्रकार बांधवांचा छोटेखानी का होईना पण सत्कार करावा, त्या दृष्टीनं मी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. सगळ्यांना बोलवलं आणि माझ्या विनंतीला मान देऊन सारेच्या सारे पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. म्हणून मी जय स्कूल ज्युनियर कॉलेजच्या वतीनं सर्वांचं आभार मानतो, धन्यवाद देतो.
तर मी सगळं पत्रकार बांधवांना अ, मनापासून शुभेच्छा देतो आणि हार्दिक अभिनंदन करतो. मित्रांनो, पत्रकार करणे हा साधा कार्य नाही, कारण पत्रकार हा लोकशाही लोकशाहीचा चौथा खांब आहे. एका शायरने खूप छान म्हटलेलं आहे अ, पत्रकारिता संदर्भात की प पत्रकारिता करणे हे आजच्या जगात लोकशाहीमध्ये सगळ्यात कठीण कार्य आहे. कारण पत्रकारिता करत असताना जेव्हा पत्रकार आपली खरी बाजू मांडतो, तेव्हा लोकांना एक विरुद्ध पार्टीना त्याच्याबद्दल जे रोष असतो, तो रोष सांभाळून तो काम करत असतो. मन म्हणून शायर म्हणतो की हर वक्त च- चश्मे खरीदार में रहने के लिए, हर वक्त चश्मे खरीदार में रहने के लिए कुछ हुनर चाहिए बाजार में रहने के लिए. अब तो बदनामी का शोहरत से वो रिश्ता है की लोग नंगे हो जाते अखबार में रहने के लिए. अखबारचा महत्व हा नेहमी आहे आणि पुढे राहणार आहे. म्हणून पुनश्च मी सगळ्या पत्रकार बांधवांना मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांनी आपले कार्य असाच पुढे चालू ठेवावे हे विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.